नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या या एपिसोडमध्ये आम्ही घेऊन आलोय मातीचा प्लॉट, तोही संपूर्ण सपाट आणि डांबरी रस्त्याला टच, लाईटची उपलब्ध असलेली आणि गावापासून अगदी जवळ असणारा असा हा प्लॉट आपल्याला मिळतोय फारच कमी किमतीमध्ये. त्यामुळे मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका आणि कोल्हापूर जिल्ह्यातील असा सुंदर प्लॉट आम्ही परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मी SANADI PROPERTY channel owner mister J M Sanadi आजच्या या नवीन एपिसोडमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता SANADI PROPERTY YouTube channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स आम्ही दहा दिवस आधी टाकत असतो, त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार राहाल. त्याचबरोबर ज्यांना छोटा प्लॉट पाहिजे, त्यांना दहा गुंठे, पाच गुंठे किंवा वीस गुंठे असे छोटे प्लॉट पाहिजेत, त्यांची माहिती सुद्धा आम्ही आम्ही टेलिग्रामवर आणि व्हॉट्सअपवर देत असतो. त्यामुळे आपण छोटा प्लॉट जर विकत घ्यायचा असेल तर या माध्यमातून तो आपल्याला विकत घेता येईल. पण मित्रांनो, आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की जॉईन व्हा. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपण पाहणार आहोत ती आहे कोल्हापूर जिल्ह्यातील. कोल्हापूर जिल्हा, तालुका शाहूवाडी आणि शाहूवाडीपासून पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरती ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि खूप सुंदर असा प्लॉट आहे. डांबर रस्त्याला खूप मोठा फ्रंटेज उपलब्ध असलेला मातीचा असा सपाट प्लॉट आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या प्लॉटला नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर असा प्लॉट, तोही आपल्या बजेटमध्ये आम्ही उपलब्ध केलेला आहे.
मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते दहा एकर आहे आणि सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग एक असलेली आहे. अशी शंभर टक्के क्लिअर टायटल असा प्लॉट आहे. त्यामुळे मित्रांनो, हा प्लॉट नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर असा प्लॉट आणि मातीचा प्लॉट मिळतोय, तोही वर्ग एकचा असा क्लिअर टायटल प्लॉट. तर मित्रांनो, या प्लॉटला व्हिजिट करा. sanadi property टीमशी आत्ताच संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट नक्की व्हिजिट करा आणि हा प्लॉट विकत घ्या. मित्रांनो, सदरचा प्लॉट हा डांबरस्त्याला टच असल्यामुळे आपण या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा प्रोजेक्ट सुद्धा राबवू शकणार आहे. जसे की आपण इथे गाई पालनाचा प्रोजेक्ट करू शकता, कुक्कुटपालन करू शकता, शेळी पालन करू शकता. कारण त्यासाठी अगदी उत्तम असा हा प्लॉट तुमच्यासाठी उपलब्ध झालेला आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे आणि सपाट आहे. डांबरस्त्याला खूप मोठा फ्रंटेज आहे. त्यामुळे आपण हा प्लॉट नक्की विकत घ्या आणि आपल्या प्रोजेक्टची सुरुवात इथे करू शकता. मित्रांनो, या प्लॉटमधून आपल्याला जर अर्धा प्लॉट पाहिजे म्हणजे पाच एकरचा प्लॉट पाहिजे तोही आम्ही यातून देऊ शकतो. कारण दहा एकराचा प्लॉट आहे, फ्रंटेज खूप मोठा असल्यामुळे पाच पाच एकर आम्हाला देता येणं शक्य आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्यांना पाच एकरची रिक्वायरमेंट आहे त्यांनी सुद्धा फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा आणि प्लॉटला व्हिजिट करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये आपण कोणत्याही पद्धतीची पिके घेऊ शकता. जसे नगदी पिके आपण इथे ऊस करू शकता, हळद करू शकता, भाजीपाला लागवड करू शकता. फुल शेती अगदी उत्तमरित्या होऊ शकते. म्हणजेच पॉली हाऊस, ग्रीन हाऊस आपण इथे उभारून फुल शेतीचा प्रोजेक्ट सुद्धा आपण इथे करू शकता व त्यातून लाखो रुपयाचं उत्पन्न कमवू शकता. त्याचबरोबर आपण इथे फळबाग लागवड करू शकता. जसे की आपण इथे पेरू लागवड करू शकता, आपण चिकू लागवड करू शकता, आंबा लागवड करू शकता. त्यामुळे आपण लाखो रुपयांचं उत्पन्न कमवू शकता. आणि फळबागेसाठी सुद्धा ही शेतजमीन अगदी उत्तम अशी शेतजमीन आहे. मातीचा प्लॉट आहे, लाल माती आहे आणि खूप सुंदर असा व्ह्यू असणारा प्लॉट आपल्याला मिळून जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे. पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला sanadi प्रॉपर्टीच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi property तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त वीस दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त वीस दिवसात, तोही sanadi प्रॉपर्टीकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये लाईटचे पोल उपलब्ध आहेत. पाण्यासाठी म्हणाल तर आपल्याला इथे बोर पाडू शकता, विहीर पाडू शकता. पाणी आपल्याला इथे शंभर टक्के लागणार आहे, कारण या जमिनीपासून धरण जवळच आहे. त्यामुळे पाण्याचा फ्लो आपल्या जमिनीमध्ये चांगला असणार आहे. पाण्याची चिंता इथे असणार नाही. त्यामुळे मित्रांनो, पाण्याची अडचण नाही आहे, रस्ता उपलब्ध आहे, लाईट उपलब्ध आहे आणि तो असा प्लॉट आपल्याला मिळतोय फक्त सहा लाख रुपये प्रति एकरमध्ये. मित्रांनो, सहा लाख रुपये प्रति एकर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशी डांबर रस्ता टच जमीन आपण खूपच कमी किमतीमध्ये उपलब्ध केलेली आहे. त्यामुळे या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. त्वरित फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा. आजच आपल्या प्लॉटला व्हिजिट करा आणि आपला स्वप्नातला असा हक्काचा प्लॉट आपण विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीपासून जवळची मोठी बाजारपेठ म्हणाल तर कोकरूड आहे. कोकरूड पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरती आहे. आपल्याला मोठं शहर म्हणाल तर कराड जवळ आहे पन्नास किलोमीटरवरती, कोल्हापूर ऐंशी किलोमीटरवरती आहे, तर सांगली शंभर किलोमीटर अंतरावरती आहे, बत्तीस शिराळा जवळ आहे आणि शाहूवाडी फक्त इथून पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे सगळ्या बाजूनी, या सगळ्या शहरांच्या बाजूने हा प्लॉट अगदी कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने फार चांगला आहे. त्यामुळे या प्लॉटला नक्की व्हिजिट करा आणि आपला स्वप्नातला असा प्लॉट आपण विकत घ्या. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi property चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन विकत घेता येतील आणि त्यांना ही शेती करण्याचं स्वप्न त्यांना पूर्ण करता येईल. आणि कोल्हापूर जिल्ह्यात ज्यांना अशी सुंदर शेतजमीन पाहिजे ती कमी बजेटमध्ये, त्यांनी प्रथम फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा आणि हा प्लॉटला नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.